नांदेडमध्ये वादळी वारा व पावसामुळे पपईची बाग उद्ध्वस्त. नांदेडच्या आंबेगाव शिवारातील शेतकऱ्यांचे यात प्रचंड नुकसान. उद्ध्वस्त झालेली पपईची बाग पाहून शेतकऱ्याला अश्रू अनावर. नांदेड जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. नांदेड जिल्ह्याला मागील 3 दिवसापासून वादळी वारा, पाऊस आणि गारपिटीने अक्षरशः झोडपून काढले आहे. आज तिसऱ्या दिवशी देखील नांदेड जिल्ह्यातील ARDHAPUR तालुक्यात जोरदार वादळी वारा आणि अवकाळी पावसाने शेती पिकाचे प्रचंड नुकसान केले आहे. केळी, टरबूज, फळबागायतीचे आणि पपईची बागसुद्धा यामध्ये अक्षरशः पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. यामध्ये आंबेगाव येथील शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. संतापलेल्या शेतकऱ्याला अश्रू अनावरण झाल्याने शेतकऱ्यांनी उरलेली पपईची बाग देखील रागाच्या भरामध्ये पूर्ण उद्ध्वस्त केली आहे.
मी आंबेगाव येथील शेतकरी नागेश डोंगरे. संध्याकाळी 5:30च्या दरम्यान वाऱ्या वादनासह तुफान पाऊस आला. त्यामध्ये आमची 100 क्विंटलच्या आसपास हळद वाळत आलेली हळद भिजली. प्रचंड असं नुकसान झालं. शेतीसाठी गड्यांसाठी ठेवलेलं एक घर होतं, त्याचं बी भिंत पडली आहे. केळीचं बी तुफान नुकसान झालं. किमान 100-500 झाडं आडवे झाले आहेत. उभे असे पीक आलेले झाडाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित याचे पंचनामे करून आम्हाला मदत जाहीर करावी ही आमची विनंती आहे. केळीच्या झाडांचे झालेले तुफान नुकसान, एकही झाडाला केळीचं पान असं नीट राहिलंच नाही आहे. आता केळी आलेली झाडाची केळी आता आता राहिलेला उन्हाळा कशी टिकल आमची केळी, असं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तरी याची त्वरित पंचनामे करावी ही विनंती आहे. आणि झालेल्या पावसामुळे तर आता हळद अशी.